नमस्कार, मी समीर कारेकर, क्रांती बायोटेकच्या फॉर्म हाऊसवर. मी आपल्या पुढे आता थाई चिकू दाखवतोय. बघा, याला छोटंसं फळ आलं आहे, पॉलिनेशन झालेलं आहे आणि याला कळ्यासुद्धा आलेल्या आहेत. हा थाई चिकू लागवडीनंतर एक वर्षामध्ये झाडाला फळ येणं चालू होत आहेत. आपल्या पुढे झाडाची उंची बघू शकता आणि हा चिकू जगातला सगळ्यात गोड तर आहेच आणि त्यासोबत याची चव आणि लांबपणा सोबतच याची मागणी जागतिक बाजारपेठेमध्ये फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे क्रांती बायोटेक व्यावसायिक दृष्टिकोनातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना एक नवीन पीक प्रणालीमध्ये हा थाई चिकू उपलब्ध करून देतो आहेत. याचं तंत्रज्ञान सोबतच लागवड सोबतच बाजारपेठसुद्धा क्रांती बायोटेक उपलब्ध करून देत आहेत. या चिकूच्या कलमाची रेट आहे 400 रुपये प्रति किलो.